क्रांतिकारी जोहार, जय भीम.
जोहार, जय भीम.
आज ही भर उन्हामध्ये मागे जी झाडी पाहता तुम्ही, हा रस्ता बघा, हा चिखलाचा रस्ता तुडवत इथपर्यंत येण्यामागचं प्रयोजन तुम्हाला लवकरच सांगणार आहोत. आम्ही जे पालघर जिल्ह्यातील अवैध उत्खनन जे सुरू आहे, या अवैध उत्खननाच्या बाबतीत आम्ही खूप गंभीर आहोत. बाकी कोणी गंभीर असो या नसो, जेवढे उत्खनन झालेले आहे सर्व उत्खननांची मोजणी, त्यांची पाहणी, त्यांना दंड, त्यांना ज्याने ज्याने याच्यासाठी यंत्रसामुग्री वापरलेली आहे ती जप्त करावीत. याच्यासाठी आम्ही हा सिरियल चालू केलेली आहे की जिथे जिथे अनधिकृत बांधकाम गौण खनिज काढलेलं आहे. पालघर जिल्ह्याच्या खूप ठिकाणचे आम्हाला फोन येतात की आमच्या एरियामध्ये सुद्धा गौण खनिज हे काढलेलं आहे. आज आम्ही बावडा ही जी ग्रामपंचायत आहे डहाणू तालुक्यातील, या बावडा येथील तुम्हाला माहिती आहे की पाझर तलावाच्या नावाने जे गौण खनिज काढलेलं आहे, हे गौण खनिज हे अनधिकृत आहे आणि हे माहिती आहे. याच्या बातम्यासुद्धा तुम्ही पेपरमध्ये वाचल्या, तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असेल, परंतु ह्याच्यावर ॲक्शन नाही दिसली. आणि ही ॲक्शन का झाली नाही, याच्यावरती कारवाई का झाली नाही, याच्यासाठी आम्ही आज बावडा या ठिकाणी आल्यावरती हा जो उत्खनन पाहिलं हे प्रचंड आहे. पहा, हे उत्खनन जर तुम्ही पाहिलं तर हा प्रचंड मोठा बंधारा आहे आणि तुम्ही विचार करा 20,000 ब्रासची परमिशन घेणारे हे जे कोणी येथील जे मधली कंपनी असेल, कोण दलाल असतील किंवा ग्रामपंचायतमधले जे कोणी बॉडीमधले जे लोक असतील, ह्याने फसवणूक करावी तरी किती जरी करावी. आणि ह्याचा जेव्हा हा बावड्यामधील जर तुम्ही ह्याचा सर्वे केलात, याच्या या जागेचे जर तुम्ही माहिती काढली तर 304/52/1 हा सातबारा निघतोय आणि हा सातबारा महसूल खात्याचा आहे. आता महसूल खात्याचा सरकारी सातबारा आहे हा, आणि या सरकारी खात्याची असलेली जमीन जर उत्खनन असं अवैध होत असेल आणि म्हणजे याला जिम्मेदार आहे महसूल डिपार्टमेंट. आणि महसूल डिपार्टमेंट जर असं अनधिकृत जर उत्खनन करत असेल, याचा अर्थ काय आहे की कुंपणच शेत खाते. कारण की ज्यांना जिम्मेदारी दिलेली आहे की जिथे अवैध असेल, अनधिकृत गौण खनिज काढत असेल त्यांना दंड लावणं, त्याची वाहनं जप्त करणं, हे ज्यांना अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारानेच हे विकून खाल्लेलं आहे. आणि असं असताना या अधिकाऱ्यांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि ह्याला किती दंड लागलेला आहे, ह्याची वाहनं जप्त झालेली आहेत की नाही, जमीन महसूल अधिनियम 1966 48(7) नुसार ह्याचं मोजणी करून याला दंड लावला पाहिजे होता.
तसेच 1966 48(8) नुसार याच्यासाठी जी कुठली यंत्रसामुग्री वापरली होती, जी वाहनं वापरलेली होती, हे वाहनं जप्त करायला पाहिजे होती, परंतु ती पण जप्त केली नाहीत. आणि विशेष तुम्हाला सांगतोय की पेसा ग्रामपंचायत आहे, बावडे हे पेसा ग्रामपंचायत आहे. पेसा ग्रामपंचायतमध्ये अनधिकृत किंवा गौण खनिज काढू शकत नाहीत. काढायचे असेल तर ग्रामसभा ही सर्वस्व आहे. ग्रामसभेमध्ये हा ठराव होऊन याच्यातला जो गाळ होता हा लोकांच्या शेतीसाठी वापरला पाहिजे होता, परंतु तुम्हाला ह्या तळ्याच्या पाठीमागे पहा, कुठे पण तुम्हाला गाळ दिसणार नाही, कुठेही नाही. मग ह्या तळ्यातला काढलेला गाळ गेला कुठे? मग हा गाळ विकला कोणी? हा गाळ विकला किती? हा गाळ नसून हा मुरुम होता, तो कुठल्या कंपनीला दिला? आणि ह्याची तपासणी व्हायला पाहिजे, ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. संबंधित अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जी कुठली कंपनी असेल, दलाल असेल, त्यांच्यावरती दंडात्मक फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही आता येत्या 27ला एक दामखेड मनोरचा विषय तुम्हाला माहिती आहे की तो व्हिडिओ टाकल्यावरतीच लोकांचे फोन येऊ लागलेले आहेत. तो त्याच्यासाठी आमचा 27 तारखेला मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये हा बावड्याचा विषयसुद्धा घेतला जाईल आणि ह्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर मात्र आमरण उपोषणाची आमची तयारी आहे. जोहार.
जोहार.